केला असेल ना तो माणूस एकदम खचून अजून खचून जातो.
नमस्कार मंडळी, खूप दिवसानंतर आलो आहे परत. कामामुळे वेळ नाही मिळत, पण डेली ब्लॉगिंगचेच आहे अजून पण डोक्यात, बघूया कधी होते. तर मंडळी, आज भरपूर दिवसांनी भेटलो आपण आणि आज आम्ही आत्ता आहे सोनगाव ब्राह्मणवाडीमध्ये. खूप 4 वर्ष झाली 2 पार्टमध्ये व्हिडिओ केला होता. माझा मित्र आहे मंगेश खेराडे, स्कूलमेट आहे सगळे. तर आम्ही एक 5-6 जण आता भेटलो आहे. आमची पार्टी आहे छोटी जेवणाची. चिकन आणलं आहे, बाकी सगळं मटेरियल आणलं आहे. आणि आत्ता इथे आतमध्ये गेलेत दोघं जणं पाणी आणायला, पाण्याचा जार भरायला. तर म्हटलं व्हिडिओचं स्टार्टिंग करूया, सुरुवात करूया, बघूया काय काय होतं आहे, कसं होतं आहे. आणि आमच्या ग्रुपमधले जे नाही आलेत ना त्यांच्यासाठी हा व्हिडिओ. तर चला, पाणी आणलं की जायचं खाली तिकडे. लास्ट टाईम आम्ही गेलो होतो तेव्हा व्हिडिओ मी बनवला नव्हता, नंतर मीच गायब होतो ग्रुपमधून. आता पुन्हा आलो आहे. आणि आता या फक्त बॉयची आहे पार्टी, दरवर्षी असते, मुली पण असतात. म्हणजे आमची शाळेमधले 8वी 9वी 10वीची आम्ही मुलं सगळी. तर बघूया कधी होईल काय, नेक्स्ट टाईम होणार तेव्हा येणार आहे, तेव्हा व्हिडिओ नक्कीच बनवीन, जेणेकरून सगळे बघतील पण आणि आठवण पण राहील. तर बघूया आता काय काय होतं. समोर जयेश थांबला आहे, जाऊ आता. चला बघूया पुढे काय काय होतं आहे. तिकडं गाड्या सावलीला लावली ना, पाण्याचा जार, भांडी वगैरे घेऊन येतात सामानाची पिशवी. इकडून आतमध्ये जायचं आहे. आणि आज असं ऊन पडलं आहे, गरम मरणाचं होतं आहे, भरपूर ऊन पडलं आहे आज. इकडे कसं आहे त्या निसर्ग बघण्यासारखं आहे. तिकडे खाली मस्त असं चोंडे आहेत, म्हणजे शेती करतात. समोर खाडी आहे, बघूया वेळ भेटलाच तर जयेश बोललाय जाऊया, बघू. जयेश म्हणजे आता सगळ्या फ्रेंड्सची ओळख करून देईनच तुम्हाला. सो चलो, इकडनं खाली जायचं आहे. काय काय जुबेर कामावर गेला तो, घरी असेल मग, रविवार आहे, घरात असेल.
कामाला गेलाय? नाही अरे वापरायचो आलाय, फोनच लागत नाही. नाईट करून आलाय, नाईट करून आलाय तो.
ए इकडे येत नाही कोण मंगेश, म्हणूनच हे सगळं गवत बिवत झाले तुमचं. पहिले असायचे ते काय कुळीत कुळीत ना. अरे पाय बघ, अरे काय हे अमोल, सगळा पाय गेला त्या पाण्यात. जयेश गेला आत.
दगडी पाण्यात.
हे भारी आहे. <laughs> अमोल वर हो आणि घे, घेशील काय? हो इकडूनच घेतलंय. सगळी माती केलीत मला शेवटला.
असं काहीसं ठिकाण आहे बघा, मस्त पाणी पडतंय त्या दगडांमधून, इकडून पाणी असं खाली जात आहे. खाली खाडी आहे ना, वाशिष्ठी खाडी तिकडे. आणि हे असं आलो पाण्याचा जार, सगळं सामान वगैरे घेऊन. आणि वाजलेत आता 1, आता बनवायला सुरुवात करायची. आणि 2 मित्र अजून यायचेत, एक गेल्या मुलग्याला बरं नाही तिकडे चिपळूणला, आणि दुसरा येईल तो पिरलोटातलाच आहे. आणि तुम्हाला सांगितलं ना, आम्ही सोनगावला आहोत, पिरलोटातून पुढे. काय आलं
कार कशाला आपल्या तिथे लागणार आहे याला?
हे इकडूनच आपण गेलो होतो ना त्यावेळी, इकडनं खाली. हो झाली त्याला 4 वर्ष. इथे लास्ट टाइम आम्ही केली होती पार्टी, त्याच्यानंतर ह्यांनी केली खूपदा. आता तिकडे मागे वाटतं करतात. चला बघूया.
लाव इथे बघून.
ए ह्याला काय म्हणतात मंगेश, हे पाण्याचं उखळ आहे ती, उखळ उखळ.
लावून आलं होतं कामाच्या आता.
रुपया नंबर दे की
हां, बघ या कसं बघतोय बघ.
सगळे पॅक एक पॅक
ए तो हे कर सिंगर.
अमोल माझं
तुम्ही हे करायला पाहिजे होतं अगोदर ना, घट्ट ठेवायला पाहिजे होतं.
ते पाणी जास्त राहिलं मग.
अंडी तू अंडी किती टाकलीस त्याच्यात?
पाणी जास्त.
3
ते मग
अरे तीन अंडी टाकले ना, त्याचा विषय नाही, फक्त अंडीच टाकायला पाहिजे होतं.
अंडीमुळे मग झाला की पातळ.
पाणी त्यातलं धुतले ना, तो नितळून काढायला पाहिजे होता.
तो नितळवला, नितळवला ते.
तरी होत होता बाबा.
मस्त ते आता काय हे बनवू आपण ते. सर्व आपलंच आहे, चांगलं आहे.
बनवा बनवा. हो
त्याच्यावर हेच नाही राहत, कोटिंग आहे ना.
सगळे भीम थांब, त्याचा फोन आहे.
गोष्टी लागत नाही ना लागून ठेवले.
ओके ना, ओके. तर मंडळी आम्ही आमचे जे स्कूलमेट जे होतो आहोत ना आम्ही, ते किती जण आलो होतो आपण? 1 2 3 4 5 6 जणांच आम्ही आलोय. त्यातली सगळ्यांची आता मी ओळख करून देतो. इकडे बघा, इकडे 65 आमचं चिकन 65 चालू आहे, तिकडे राईस लावलाय. पण काय झालंय, आंबट होली आहेत ना लाकडं <laughs> म्हणून ते पेटत नाही. तर हा आहे रुपेश काते, आम्ही एकाच वर्गात 8वी 9वी 10वी. हाय कर. पलीकडे येतो मंगेश खेराडे, असू देत चालूच राहू दे. आणि तिकडे फिरव ते अगदी जोडी बघा तिकडे, अमोल महाडिक आणि महेश एळवी. हा अमोल महाडिक, थांब, हा अमोल महाडिक आणि हा महेश एळवी. आणि माझी ओळख कोण करून देणार? कोण मी?
हा पुरुषोत्तम सागवेकर.
असू देत दे. आणि शूट करतोय तो हा जयेश, हा काय जयेश पेडणेकर. तुला आठवतंय आपले गणितचे सर कोण, आपले मॅथ्सचे रणदिवे सर?
रणदेव सर.
मला पेडणेकर बोलायचं नाही, तुला राईट.
मला सागवेकर.
हा <laughs> उलटे नाव घेतलं तुला, सागवेकर बोलले की तू उभा राहायचं.
आणि आम्ही उभे पण राहायचो.
ही एक आठवण आहे शाळेची. आणि
शिस्तमंत्री.
कोण? मंगेश शिस्तमंत्री. हा रुपेश मॉनिटर होता
शिस्तमंत्री हे बघ मॉनिटर.
दहावी
दहावी.
10वीला. हा आणि आणि आणि
दहावीचा मॉनिटर.
इलेक्शन मध्ये निवडून आला होता.
मी अर्थ मी
हा आमचा अर्थमंत्री.
होतो.
हा हिशोब ठेवायचा
शाळेत यायचंच नाही.
आणि तू सुट्टीवर असायचा होतास?
पण तो मी उप शिस्तमंत्री. तो बघ हा, अमोल कोण होता रे तो?
हा.
हा शिक्षण मंत्री हा बघ.
शिक्षण मंत्री हो, अनन्या.
अरे आनंद पण होता ना तुझ्याबरोबर? हा दोघं. हा एक
आणि महेश काय होता?
मॅच क्रीडा मंत्री होता.
महेश किरा. हा हा
क्रीडा मंत्री होतास की क्रीडा मंत्री?
दोन्ही पण.
नाही, ते नीट कर, नीट कर.
पण क्रीडा मंत्री झालं, बोललो, समजलं.
हा, त्याचा पण घे, परत कर, एडिट कर तो.
हो. नाही.
अमोलचा शिक्षण मंत्री अमोल.
नाही नाही नाही, शिक्षण मंत्री.
गणितात हुशार, सगळ्यात अगोदर गणित सोडवायचा, फक्त पायऱ्या समजायच्या नाही गुरुजींना, सरांना.
गणितात ना. <laughs>
हा, त्याच्यामुळे तो बाबा मागे राहायचा. आनंद आनंद आणि हा, ते दोघं गणितात फास्ट होते.
हे मला काहीच आठवत नाही. <laughs> भारी होतं पण मजा होती.
कारण तू शाळेत यायचंच नाही.
कोण? सुट्ट्या भरपूर व्हायच्या.
हा, आणि आणि सांगतो, आणि हा आमचा अर्थमंत्री कधी पण शाळेत यायचा नाही.
मुळात मला आळस असायचा.
मग त्याच्यामुळे हिशोब मागितला सरांनी की आम्ही सांगायचं आमचा अर्थमंत्रीच आला नाही, त्याच्यामुळे आमचा हिशोब कधीच लागला नाही. शाळा संपली पण आमचा हिशोब लागला नाही.
अजून
अजून अजून काय रे?
आज सगळी काढून टाकली शाळेचा सगळा काळ.
अजून कोणाचा येतोय?
आणि आता आपण आलोय ते कुठं? ह्या मंग्यामुळे आलोय ना.
मंगेशच्या इथे सोनगाव.
सोनगावात ब्राह्मणवाडीत, ते सांगितलं मी.
त्याला त्याचा शूटिंग त्याचा घ्या आता.
फार्म हाऊस आहे मंग्याचं, मंग्याचंच फार्म हाऊस.
ह्याच ते
कधी कधी कुठल्या साली?
आत्ताच ते पण फोटो ऍड कर त्याच्यात, तुला पाठवतो.
म्हणजे लास्टच्या. हा, मग फोटो दे माझ्याकडे.
हा, ते ऍड कर.
गेट टुगेदरला म्हणजे मुलं मुली ना, दोघीच होत्या ना?
हा, मुलं मुली हो ना होते.
कोण कोण होत्या?
तृप्ती, दीपाली.
हा, ओके, चाल ते फोटो दे मला, मी ऍड करतो.
पाणी कमी ठेवलं.
इस्तो पेट बा.
आहे ना माया, याने हाडक्याच्या त्रासात काढायला.
नवीन शेपटी नाही पाहिजे.